आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या स्थापनेपासूनच्या इतिहासात दहावीचा निकाल हा मे महिन्यात जाहीर करण्याची पहिलीच वेळ आहे. मंडळाने दहावीची परीक्षा संपल्यानंतर अत्यंत कमी कालावधीत हा निकाल जाहीर करण्याची किमया साधली आहे. यापुढे अशाच पद्धतीने निकाल कमी वेळेत जाहीर होऊन विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या संधी घेता येण्यासाठी मंडळ कार्यरत असल्याची ग्वाही मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दिली आहे. राज्य मंडळाची स्थापना साधारणतः 1966मध्ये झाली. त्यानंतर मंडळाने दहावी आणि बारावीची परीक्षा घेण्यास सुरुवात केली. या दोन्ही परीक्षांना साधारण 28 ते 30 लाख विद्यार्थी बसतात. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांची एकाच वेळी परीक्षा घेऊन त्यांना निकाल पारदर्शक पद्धतीने वेळेत प्रसिद्ध करण्याची जबाबदारी मंडळावर असते. या परीक्षेच्या निकालावरच उच्च शिक्षणाच्या सर्व प्रवेश प्रक्रिया अवलंबून असते. त्यामुळे मंडळाच्या प्रचलित पद्धतीनुसार फेब्रुवारीच्या तिसऱ्या आठवड्यात बारावीची तर मार्चच्या पहिल्या आठवड्यात दहावीच्या परीक्षेचं आयोजन करण्यास सुरुवात होते. त्यानंतर बारावीचा निकाल साधारणतः जूनच्या पहिल्या आठवड्यात तर दहावीचा निकाल साधारणतः 10 दिवसांनी जाहीर करण्यात येतो. ही प्रक्रिया वर्षानुवर्ष सुरू आहे. कोरोनाच्या कालावधीत निकाल थोडा उशिरा जाहीर झाला, मात्र त्यानंतर या परीक्षांचे वेळापत्रक अत्यंत काटेकोर पद्धतीने तयार करून निकाल हा वेळेत लावण्याबाबत मंडळाच्या अधिकाऱ्यांनी आग्रह धरला. त्याचाच परिणाम म्हणजे गेल्या वर्षी दहावीचा निकाल 2 जून रोजी जाहीर झाला. बारावीचा निकाल 25 मे रोजी जाहीर झाला. मात्र यंदा बारावीचा निकाल 21 मे तर दहावीचा निकाल 27 मे रोजी जाहीर झाला. म्हणजेच मंडळाच्या स्थापनेपासून इतिहासात दहावीचा निकाल मे महिन्यात जाहीर करण्याची ही पहिलीच वेळ ठरली आहे. मात्र राज्य शिक्षण मंडळाच्या या कामगिरीमुळे दहावीच्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणाच्या वाटा लवकरच मोकळ्या झाल्यामुळे मोठा फायदा झाला आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, नाशिक.